आम्ही जी इथं जमवलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि आम्ही इथं येऊन त्यांचा निषेध करण्याकरता निषेध करणे सुद्धा आम्हाला लज्जस्पद वाटलं याचं कारण असं की जो कॉन्ट्रॅक्टर आहे आपते नावाचा तो नव्हता हो त्याला अनुभव हो नाहीये त्याची काल तुम्ही स्टेटमेंट ऐका टी व्हीवरचं त्याने स्वतः बाईट दिलेली की मला फार गडबडीत पुतळा करायला हवला त्या पुतळ्याचा अवधी तीन अठरा महिने पण मला तीन महिन्यात तयार करा म्हण आणि अशा उद्घाटन करण्याकरता मोदींच्या करता, करता। तुम्ही पुतळेसुद्धा सुद्धा व्यवस्थित बसवत नाही आणि स्वतःचं मिरवण्याकरता उद्घाटन करण्याकरता पुतळा खरा वृत्तीनं करायचा आणि परत दुसरं एक मोठं गोष्ट म्हणजे हा जो मंत्री आहे दीपक केसरकर काय म्हणाले की जिथं घटना अपघात झाला आहे ते एका दृष्टीने चांगलंच आहे उद्या आहे तिथं काही चांगलं निघत म्हणजे या मंत्र्याचं स्टेटमेंट कसं असेल हे लज्जास्पद स्टेटमेंट आहे कुठल्याही मंत्र्याला शिवाजी महाराजांच्याबद्दल काहीही वाटत नाही सत्ता फक्त आम्हाला पाहिजे सत्तेच्या माध्यमातून निर्वायला पाहिजे हाच गोष्टीकोन चाललेला आहे त्यामुळं या सरकारच्या माध्यमातून काहीही होणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की फार मोठी भारतातली ब्रंचा स्पष्ट होती इतके पुतळे उभे केलेले आज पर बावन वर्ष झाली शंभर शंभर वर्षाचे पुतळे कुठेही डागडूक लागली पण यांच्या काळातला कॉन्ट्रॅक्ट देणारा पुतळा लगेच पडतो म्हणजे ह्याच्यावरनं तुम्हाला भ्रष्टाचाराचं स्वरूप दिसेल म्हणून या सरकारचा या पुतळ्याच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या सरकारनं या पुतळ्याच्या संदर्भात राजीनामा द्यावा आणि सरकार बरखास्त करावं त्यांना काहीही शासन चालवता येत नाही त्यांनी शासन सोडावं आणि जनतेच्या हातात द्यावं जनता कोणाला देईल ते आम्ही पाहू आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध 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 छत्रपती मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला जो घाईघाईने पंतप्रधानांच्या हस्ते निवडणुकीला मतांचा जोगाव घेण्यासाठी जो घाईघाईने उद्घाटन करून जो पुतळा बनवला त्या निकृष्ट कामामुळे तो पुतळा कोसळलेला आहे आज तुम्ही बघू शकता अख्ख्या जगात शिवाजी महाराजांचे पुतळे पन्नास पन्नास वर्ष सत्तावन सत्तावन वर्ष जे जे आहेत ते बनवलेले तसेच आहेत फक्त हा पुतळा लोकसभेच्या अनुषंगाने पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन घ्यायचं आणि लोकसभेला त्या पुतळ्याचं पुतळ्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मत मागाची ही हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्या पुतळ्याचं गायगाईने उद्घाटन केलं आणि तो पुतळा शिवाजी महाराजांचा कोसळला तो कोसळलं म्हणजे तमाम भारतीयांचं स्वाभिमान कोसळल्यासारखं आहे तर ह्या महायुती सरकारचा भ्रष्टाचाराचा आणि जो गाईगाईने कामं करतात कुणालाही एक कामं देतात जी कामाचे निष्कृत दर्जाचे होतात आणि महायुती सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे इथं आम्ही आज आलेलो आहे ओके